नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, पोलीस भरतीबद्दल एक महत्त्वाची माहिती आलेली आहे. तर बघा, जे काही पोलीस भरतीमधील जे काही गोंदिया घटक आहे त्या घटकाचं मैदानी चाचणी कधी होणार आहे त्याची तारीख जाहीर झालेली आहे. त्यामध्ये शासनाचा काय निर्णय त्यांनी सांगितलेला आहे, जे परिपत्रक जाहीर झालेलं आहे त्याच्यामध्ये काय आहे महत्त्वाची माहिती, तसेच बाकी घटकांचं जे काही मैदानी चाचणी आहे ते कधी सुरू होणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, हे जे परिपत्रक आहे ते तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय. बघा, येथे विषय बघा काय म्हटलंय त्यांनी, पोलीस भरती बंदोबस्त अंतर्गत बंधपत्र व कंपनी अधीनस्थ पोलीस अधिकारी, अंमलदार व अनुगामी कर्मचारी यांची अद्ययावत नामावली सादर करणे बाबत. तर बघा, पुढे त्यांनी काय म्हटलंय अजून, उपरोक्त संदर्भित विषयान्वये सर्व कंपनी नायक यांना सुचविण्यात येते की भाराप 2 रारापोल गट क्रमांक 15 BC camp Gondia या गटाच्या आस्थापनेवर पोलीस भरती सन 2024-25 प्रक्रिया आगामी दिवसात संभाव्य दिनांक 16/2/2026 रोजीपासून राबविण्यात येणार आहे. तर बघा, येथे त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, म्हणजे संभाव्य दिनांक सांगितलेली आहे, म्हणजे ती फिक्सच असणार आहे. 16 फेब्रुवारीपासून जे गोंदिया काही जो घटक आहे त्याची मैदानी चाचणी ही सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने या गट स्थापनेवरील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, लिपिक कर्मचारी व वर्ग 4 कर्मचारी यांची पोलीस भरती सन 2024-25 प्रक्रिया बंदोबस्त अंतर्गत निवड करण्यात आली असता माजी समादेशक साहेब यांनी निर्गमित केलेले नियमांचे तंतोतंत पालन करीत नियुक्त पोलीस अधिकारी, अंमलदार व वर्ग 4 कर्मचारी यांच्याकडून पोलीस भरती सन 2024-25 ची प्रक्रिया निष्पक्ष, नियोजनात्मक, उत्तम प्रकारे होणे कामी व राज्य राखीव पोलीस बलाच्या शिस्तीत तडा पडणार नाही किंवा बलाची प्रतिमा मलिन होणार नाही या बेताने मेन गेट नोंदणी टेबल, प्रमाणपत्र तपासणी टेबल, छाती उंची मोजमाप टेबल, संगणक कक्ष टेबल, गोळाफेक चाचणी जसं की टेबल 100 मीटर चाचणी, टेबल 5 किलोमीटर चाचणी जे काही करिता या गट आस्थापनेवर पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, लिपिक कर्मचारी यांची पोलीस भरती सन 2024-25 प्रक्रिया अंतर्गत बंदोबस्त करिता निवड करण्यात येत आहे. तर बघा, पुढे त्यांनी म्हटलंय, तरी या गटाच्या आस्थापनेवरील पोलीस भरती सन 2024-25 प्रक्रिया आगामी दिवसात संभाव्य दिनांक निहाय राबविण्यात येणार असल्याने पोलीस भरती 2024-25 मध्ये कोणाचे रक्तसंबंधातील रक्तगठीत नातेवाईक असल्यास नसल्यास बाबतीत कंपनी आस्थापनेवरील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, मोटार परिवहन विभाग अंमलदार, विसवी अंमलदार, मंत्रालयीन लिपिक कर्मचारी व चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांचे बंधपत्र घेऊन तसेच कंपनी आस्थापनेवर नेमणुकीस असलेले पोलीस अधिकारी, अंमलदार व वर्ग 4 कर्मचारी यांचे अद्ययावत नामावली द्विप्रतीत सादर करावे. तर बघा, येथे त्यांनी जे काही म्हटलेलं आहे, म्हणजे जे काही त्यांचे यंत्रसामग्री जी काही अद्ययावत करायची असते, जसं की तुमचं मेन गेट नोंदणी टेबल झाला, प्रमाणपत्र तपासणी टेबल झाला, छाती उंची मोजमाप टेबल, संगणक कक्ष, जसं की तुमचं गोळाफेक असेल, 100 मीटर धावणे असेल, 5 किलोमीटर धावणे असेल, ही सगळं काही जे काही जे अधिकारी असतात त्यांच्यात मध्ये त्यांची प्रत्येक एक गटामध्ये ही नेमणूक केली जाते. तर त्या संदर्भात हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगण्यात आलेलं आहे की 16 फेब्रुवारी 2026 पासून ही मैदानी चाचणीची प्रक्रिया सुरू होणार आहे. तर बघा, आता जवळजवळ तुमच्याकडे मोजून 10 ते 15 दिवस उरलेले आहेत. बाकी घटकांचं कधी होणार आहे ही सगळी माहिती आपण या सगळ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.